पंढरपूर पोलिसांची अवैध दारू विक्रीवर कारवाई, 3,27,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मौजे रांजणी या गावी 23 डिसेंबर रोजी पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी भोसले यांना मिळालेल्या माहितीनुसार व त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच SDPO Solapur कार्यालय स्टॉप व पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन स्टाफ यांनी एकत्रित कारवाई केली. या कारवाईत प्रदीप अवताडे यांचे राहत्या घरी जिन्याखाली देशी दारूचे एकूण 96 बॉक्स आढळले. सदर आरोपी प्रदीप अवताडे यांच्याविरोधात मुंबई दारूबंदी कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. तसेच सर्व 96 बॉक्स दारू जप्त करण्यात आले असून सदर देशी दारूची एकूण किंमत 3,27,000 इतकी आहे. Bureau report, Tej Marathi news, Pandharpur.
दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळच्या वेळेस पंढरपूर विभागाचे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले साहेब यांना गोपनीय बातमी मिळाली होती की रांजणी गावात इसम नामे प्रदीप अवताडे हा त्याच्या राहत्या घरी वस्तीवर 31 डिसेंबरच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणामध्ये अवैधरित्या देशी दारूचा साठा बाळगलेला आहे. अशा गोपनीय मिळालेल्या माहितीवरून माननीय DYSP साहेबांनी पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन व उपविभागीय कार्यालय पंढरपूर विभाग पंढरपूर यांच्या कार्यालयातील स्टाफ आणि पोलीस अधिकारी असे सदर ठिकाणी तात्काळ रेड करून कारवाई करण्याचे आदेश देऊन पथक रवाना केले. त्यानंतर सदर ठिकाणी रांजणी गावात इसम नामे प्रदीप अवताडे याच्या राहत्या घरी वस्तीवर पोलिसांनी रेड केली असता त्या ठिकाणी जिन्याखाली एकूण 96 बॉक्स देशी दारूचे, त्यामध्ये वेगवेगळे बॅच असलेले, एकूण किंमत रुपये 3,27,000 रुपयाचा दारूचा साठा त्या ठिकाणी पोलिसांनी जप्त केलेला आहे. आणि आरोपी प्रदीप अवताडे याच्याविरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे पोलीस कॉन्स्टेबल रोंगे नेमणूक उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय पंढरपूर विभाग पंढरपूर याच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.